का भाग्यश्रीने ही बनवलेले आहे, छान झाले का बघ. खा तूच, तूच खा, तूच खाय का.
तू बघ, तू बघ.
आज माझ्यासाठी भाग्यश्रीनं ही बुर्जी बनवली. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. जाऊ दे, आमची तेजश्री आज चाललेली आहे. गाय नीट राहा, काय टेन्शन घेऊ नको.
तिथलं वड
हा, इथलं टेन्शन घेऊ नको.
आणि इथं पाणी लागलं होतं.
शाळेला चालले आहे, तिला खाया भरपूर द्या, काय पाहिजे ते सगळं दे तिला. मित्रांनो, मम्मी गेले खाली लसूण वगैरे पेरायला, माळवं नाही का, भाजीपाला वगैरे सगळं पेरायसाठी गेले.
बाकीची स्टीलची बाटली देऊ का?
हा, आणि मला पाणी दे मम्मीसाठी, मम्मीसाठी पाणी घेऊन जातो मी. भाग्यश्री इथं थांबते, लगेच येतो मी माघारी पुन्हा. त्या भीती वाटायला लागली, मी चाललोय तिथं गुर आहेत म्हणून. भिऊ नको, मी येतो, टेन्शन घेऊ नको, नीट जातो मी.
तिथं म्हशा माहिती त्या तिकडं.
हा नाही मारत, मी जाऊन येतो की नीट नीट जाऊन येतो. मग पाणी तहान लागली असेल बाया.
बघ व्हिडिओ मध्ये पडलेला दिसला तर.
<laughs> लय नाटके. ह्या गुरांबद्दल म्हणते ती, हे गुरं आहेत ना, तिला वाटतं हे गुरं मला मारतील. मी मधनं शांत जातो, आपण शांत गेलो काही टेन्शन नाही. तहान नाही लागली? मी म्हणतो मम्मीला तहान लागली असेल, पी धर तुला.
लय आणलंय. अरे ते हे काय मागं सर बघच भरली आहे.
हां नाही, लय नाही, अर्धी आणली, थोडी आणली, मला माहित होतं लय तहान नाही लागत म्हणून.
भरली आहे.
हां नाही नाही, भरली नाही एवढी.
भरली.
बाळाला सांगितलं होतं मी भरू नको लय म्हणलं. चल की ऊन पडले पुन्हा संध्याकाळी लाव की. का?
थोडं लावून पाणी द्यायचं लगे ना.
होय अगं, पण ऊन लय पडले मामे.
पाणी दिलं म्हणजे झालं. उद्या बुधवार आहे.
उद्या लाईट नसते ना. हो का, ही भाग्यश्रीनं इथलं ही रूम पूर्ण आवरून घेतली, स्वच्छ लोटून घेतली. हो का, ही पण रूम पूर्ण भाग्यश्रीनं लोटून घेतली, स्वच्छ सगळं करून घेतलं, सगळं आवरून घेतलं. मित्रांनो, भाग्यश्री वरती बसून चहा बनवते मम्मीला. आज आम्ही दोघंच आहे ना हो घरी, त्यामुळं. हो, केस केस बघा तिची. केला का नाही चहा पूर्ण? घेऊन चालली काय? कसा चहा केलाय मम्मी?
लय गोड, लय लय म्हणजे लय गोड बाबा.
पी वाटते का?
जाऊ नारड्यातच जाऊ दे. काकवी आहे, काकवी नुसती हो. नुसती काकवी आहे.
म्हणजे
घट्ट जा भटाला होट चिटकाय लागलं रे बाबा.
चिटकू दे पे. आजच्या दिवस असाच झाला, असाच झाला.
आल्यावर काय करू?
काय झालं ग, काय झालं?
उलट्या करू नको.
उलट्या करू नको.
आता तुझ्या अंगा.
डबल करू जाईल.
मम्मी कसं झालंय का?
अरे लय गोड केला मग गोड. आता उलट्या व्हायला लागल्या.
व्हिडिओ व्हिडिओ चालू कसं उलट्या करू नको.
डबल करून
नको आता मला.
आता चाच नको म्हणा तुझा.
नको मला तुझा.
हो का, भाग्यश्री कांदा कापते बुर्जी बनवायसाठी. हा हा, हो का, भाग्यश्री ही करते, मी आहे इथं, त्यामुळे तेवढं टेन्शन नाही. आम्ही इथंच आहे. टाक मीठ, चटणी टाक.
ओके, एवढं मीठ बस का?
केवढं हे लय भरपूर टाकायचं, एवढं एवढं काय होतं, थोडं भरपूर टाक. हो एवढं टाक मीठ. किती अंडे आहेत?
अंडी ती नाही ती.
हो एवढं टाक.
आता दे. हा, चटणी दे.
हे घे इथं चटणी घे.
चटणी किती टाकू? चमचा सांग फक्त.
अर्धा चमचा.
अर्धा अर्धाच ना?
हां, आता त्या अंड्यात हलव.
हो बघ.
हां, ओके ओके, टाका अर्धा. हलव चमचा, हलव, वरूनच टाक आणि हलव. ती करपायला लागली त्याला, त्याला हलव पहिलं.
हला.
हां, वरचे हलव. हां, आता त्याच्यात हे टाक, त्यात हलव, ती सगळं हलव नीट, गाठी बिटी होऊ देऊ नको.
होतो काय?
हां, वत हळू वत. हां, हळूहळू हलव आता सगळीकडं. कांदा मिक्स कर पहिला, कांद्यात ती मिक्स झालं पाहिजे सगळं. खाली सांडू नको.
वाढू काय गॅस?
हां, वाढव. गॅस कमी केलाय पूर्ण.
आणि तेव्हा काय ना पोळी बनवली.
हां, त्या दिवशी गाईनं बनवली होती.
पोळी ना?
हां, बुर्जी पण बनवली होती गाईनं, पण ती गॅसवर नव्हती, ती चुलीवर बनवली होती.
चुलीवर इतके भारी येत नाही ना, इतके गॅस येते तर ते पाक चिटकलेला आहे तव्याला. त्या तव्याला अजिबात काही नाही चिटकत.
गॅस बंद आहे आणि आता भाग्यश्री काढून घेते. घे ग बाळा, घे घे लवकर लवकर, भूक लय लागली मला. का भाग्यश्रीने ही बनवलेले आहे, छान झाले का बघ. खा तूच, तूच खा, तूच खाय का, खाऊन बघ कसं झाले.
तू बघ, तू बघ. हम्म.
चांगलं झाले. आज माझ्यासाठी भाग्यश्रीनं ही बुर्जी बनवली, खूप छान वाटते खूप. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.